नमस्कार, मी राणी यादव. आपण पाहतात सांगली मीडिया कम्युनिकेशन प्रस्तुत C NEWS बातमीपत्र, चांगल्यासाठी बेधडक. बातमीपत्राला सुरुवात करूयात आज दिवसभरामध्ये घडलेल्या ठळक आणि महत्त्वपूर्ण घडामोडींपासून. पहिलीच्या विद्यार्थिनीचा विनयभंग करणाऱ्या सांगलीतील एका नामांकित शाळेतील शिक्षकाला अटक, पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल. सांगली लोकसभेचा तिढा कायम, चंद्रहार की विशालदादा याकडे मतदारांचे लक्ष. भाजपने प्रचाराला केली सुरुवात. आणि केंद्र सरकारने साखर धोरण 10 वर्षे निश्चित केल्यास साखर कारखान्यांना गुंतवणूक धोरण ठरवता येईल, आमदार मानसिंगराव नाईक यांचे मत.